किरणजी थोरात साहेब, welcome welcome. ठिकाणी बघू शकता, वाडीवाडीचा राजा या ठिकाणी मात्र दाखल झालेला आहे. बघू शकता आपण वाडीवाडीचा राजा. राजात या ठिकाणी दर्शन घेऊन संदीपजी पवार साहेब यांनी मात्र सुरुवात केली आजच्या कार्यक्रमासाठी. पाहता आपण तब्बल 20 ते 25 मंडळ तर या ठिकाणी मात्र येत असतात. वाडा शहरामध्ये आपण पाहतायत भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन भारतीय जनता पार्टी वाडा शहरच्या वतीनं. आयोजक संकल्पना ज्यांची आहे संदीपजी पवार साहेब, संदीप दादा पवार, उपाध्यक्ष भाजपा. आणि उत्साह भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी सर्व नागरिकांनी गणेश भक्त पाहायला मिळत आहेत. Welcome welcome, सुस्वागतम, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. गाड्यांना बरोबर या ठिकाणी रस्ता दिला जाते आणि स्वयंसेवकांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पोलीस सुद्धा एक चांगल्या पद्धतीने योगदान देत आहेत. गणपती बाप्पा मोरया! तर नमस्कार, Suraj 1star News नेटवर्कमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मी पत्रकार सूरज पाटील. तर जाणून घेऊया वाडा सिटीमध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये संदीपजी पवार, उपजिल्हा अध्यक्ष भारतीय जनता पार्टी यांचं भव्य दिव्य आयोजन. काय म्हणाल पवार साहेब, या संपूर्ण आयोजनामध्ये आपल्याला कसं समाधान मिळतं आणि अगदी नक्की पाहिलं तर एक आगळं वेगळं आयोजन, आज आपण सगळ्या मंडळांचा सन्मान करतायत, काय मनामध्ये या ठिकाणी भावना आहे?
आज संपूर्ण महाराष्ट्रात गणपतीचं विसर्जन मोठ्या थाटात होते आणि आपल्या शहरातही ते व्हावं हा एकमेव उद्देश होता. जसं आपण गणपतीचं स्वागत अगदी आनंदाने करतो, तसंच त्याचं विसर्जनही आनंदानेच केलं पाहिजे, हा एकमेव उद्देश. आणि वाड्या शहरात जसं आपण इतर शहरात बघतो, पुणा, मुंबई, नाशिक अशा शहरात आपण जे बघतो ते माझ्या वाड्यावासियांना बघायला मिळावं, हा एकमेव उद्देश याचा आहे.
नक्कीच या आयोजनामध्ये वाडा शहरामध्ये बघितलं तर काय उत्साह महिलांवर्ग, अगदी पुरुषांमध्ये, तरुणांमध्ये बघायला मिळते. पाऊस पडत होता तरी.
एवढ्या पावसामध्ये एवढा उत्साह फक्त गणपतीमध्येच राहू शकतो, एवढी ताकद या सणामध्ये आहे. आणि महिला वर्ग ज्या हिरिरीने भाग घेतो ते कौतुकास्पद आहे. अतिशय चांगला मिरवणुका आपल्याला आता बघायला मिळाल्या. त्या सर्व मंडळांचं मी स्वागत आणि अभिनंदन करतो.
आज अनंत चतुर्थी, बाप्पा चाललेले आहेत, तर बाप्पांकडे काय मागणी कराल या वाडा शहरासाठी, या महाराष्ट्रासाठी?
संपूर्ण जगामध्ये आज वाईट परिस्थिती आहे, परंतु माझं शहर हे आता तरी सुरक्षित आहे, ते तसंच राहावं आणि त्याचा सगळ्यांची भरभराट व्हायला पाहिजे असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
तर आपल्या समेत या ठिकाणी जोडले होते संदीपजी पवार, उपजिल्हा अध्यक्ष भारतीय जनता पार्टी. वाडा शहरामध्ये भव्य दिव्य आयोजन, श्री गणेश उत्सव, अनंत चतुर्थी, भव्य मिरवणूक, सन्मान सत्कार प्रत्येक मंडळ अध्यक्ष, सचिव कमिटीचा केला जाते. Suraj 1star News network, मी पत्रकार सूरज पाटील. धन्यवाद.